नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेलं आहे मटकीच्या मोडाचं कालवण. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतका चमचमीत तरीदार असा हा रस्सा झालेला आहे. तर याच्यामध्ये मी कांदा खोबरं यांचं अजिबात वाटण घातलेलं नाही, कसलंही वाटण न घालता हा रस्सा केलेला आहे, तरीसुद्धा अगदी चमचमीत असा होतो. तर या पद्धतीने झटपट कमी वेळेत होणारा हा रस्सा एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग मटकीच्या मोडाचं कालवण कसं करायचं ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर कालवण करण्यासाठी इथे मी मटकीचे मोड घेतलेले आहेत. प्लेट भरून मटकीचे मोड आहेत, वजनी प्रमाणात 1 ते 150 ग्रॅम असतील. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा आणि एक मध्यम आकाराचं पिकलेलं टोमॅटो शक्य होईल तितकं बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं एकत्र जाडसर ठेचून घेतलेलं आहे. कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. अजून थोडंसं साहित्य फोडणीमध्ये घालण्यासाठी लागणार आहे, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच, लागेल तसं मी सांगेन. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक 2 ते 3 चमचे होईल इतकं तेल घातलेलं आहे नाश्त्याच्या चमच्याने. तर या तेलामध्ये आता आपल्याला ही matki भाजून घ्यायची आहे, म्हणजे मोड भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरतीच मी हे मोड भाजून घेत आहे. तर हलका असा रंग बदलेपर्यंत मोड भाजून घ्यायचे, खूप जास्त देखील भाजायचे नाहीत. तर मटकीच्या मोडाचं कालवण करताना हे मोड अशा प्रकारे भाजून घेतलं की कालवणाला खूप छान चव येते, म्हणून थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथं 1 मिनिटभर हे मटकीचे मोड मी भाजून घेतलेले आहेत, तर हे आता मी काढून घेणार आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि सगळे मटकीचे मोड काढून घेतलेले आहेत. तर त्याच कढईमध्ये मी आता कालवणाला लागणारं तेल घालणार आहे. तर 1.5 पळ्या होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मसाल्याच्या डब्यातल्या लहान चमच्याने पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागल्यावर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. कढीपत्त्याची पानं, जिरे फुलत आले की कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं थोडीशी अशी कडक झाली की याच्यामध्ये आलं आणि लसूण घातलेलं आहे. तर लसणाचा हलका रंग बदलेपर्यंत लसूण परतून घ्यायचा आहे. लसणाचा रंग थोडासा ब्राऊन झाल्यानंतर याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. तर घेतलेला सगळा कांदा फोडणीमध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि मोठ्या आचेवरती कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी मोठ्या आचेवरतीच कांदा परतून घेत आहे. तर हलका कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा लवकर भाजण्यासाठी याच्यामध्ये मी मोठं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर कांदा पटकन भाजला जातो, म्हणून थोडंसं मीठ घालायचं.
अंदाजे 1 ते 1.5 मिनिट मी मोठ्या आचेवरतीच कांदा भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याचा थोडासा रंग बदललेला आहे आणि कांद्याची क्वांटिटी देखील कमी झालेली आहे. तर इथपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे, कच्चा देखील ठेवायचा नाही किंवा याहून जास्त भाजायचा नाही. तर इतपतच असा रंग बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कालवणाला चव छान येते. कांदा जर कच्चा राहिला तर कांद्याला रशाला कांद्याची कच्ची अशी चव लागते किंवा कच्चा वास येतो. तर तुम्ही बघू शकता हलका रंग बदलेपर्यंत कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा भाजून झालेला आहे. तर मी आता फोडणीमध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो देखील मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि मोठ्या आचेवरतीच भाजायचा, म्हणजे पटकन भाजला जातो. आपण पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे, शिवाय अगदी बारीक कट करून घेतल्यामुळे पटकन भाजला जातो. तर आता इथे मी गॅसची आच मोठी केलेली आहे आणि मोठ्या आचेवरतीच आता टोमॅटो मऊ होईपर्यंत इथे मी भाजून घेणार आहे. तर थोड्या वेळातच टोमॅटो देखील मऊ झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. तर इथे टोमॅटो भाजून झाल्यानंतर अशा पद्धतीने हे थोडंसं असं साईडला सारून घ्यायचं आहे आणि मध्ये जे तेल गोळा होतं याच्यामध्ये आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चमचे बेसन घातलेलं आहे. तर बेसन घातल्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो, एकसंध अशी भाजी होते आणि भाजीला चव देखील चांगली येते, म्हणून बेसन घालायचं. तर इथे मी नाश्त्याच्या चमच्याने 2 चमचे बेसन घातलेलं आहे. तर हे बेसन आता फेस सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, मंद आचेवरती भाजायचं आहे. तर बेसन खूप कोरडं वाटत आहे, तर याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे. तर 1 चमचाभर मी तेल घातलेलं आहे आणि परत अशा पद्धतीने हे बेसन भाजून घेत आहे. तर बेसनाला चांगला असा फेस सुटायला लागलेला आहे. तर कांदा टोमॅटो देखील याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि हे एकत्रच आता थोडंसं परतून घ्यायचं. तर हे थोडा वेळ परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता मसाले घालायचे आहेत. तर याच्यामध्ये मी पाव चमचालाही कमी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, 2 चिमूट हिंग, पाऊण चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला मी नाश्त्याच्या चमच्याने घेतलेला आहे आणि हळद आणि काश्मीरी मिरची पावडर मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो लहान त्याने घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला घातल्याने भाजीला चव छान येते. थोडासा गरम मसाला असेल तर भाजीमध्ये घालायचा, खूप छान चव येते. माझ्याकडे नाही म्हणून मी घातलेला नाही. तर मसाला परतून झाल्यानंतर खूप कोरडा वाटत होता म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तर मसाला अशा पद्धतीने परतून घ्यायचा आणि तेल सुटायला लागले की याच्यामध्ये आता मटकीचे मोड घालायचे. तर मसाल्याला चांगलं असं तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये मटकीचे मोड घातलेले आहेत. तर हे मोडसुद्धा याच्यामध्ये चांगले मिक्स करून झालेले आहेत. तर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर भाजीला लागेल इतकं पाणी घालायचं. तर मी जवळजवळ 2.5 ते 3 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि मोठ्या आचेवरती याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे.
तर थोडंसं मीठ घातलेलं आहे. मगाशी पण कांद्यामध्ये मी मीठ घातलेलं होतं, तर त्याचा अंदाज घेतच मी इथं थोडंसं मीठ घातलेलं आहे. थोड्या वेळातच रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. तर एक दणकून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती रश्श्याला दाटसरपणा येईपर्यंत किंवा मटकीचे मोड शिजेपर्यंत स्लो टू मीडियम फ्लेमवरती उकळत ठेवायचं. रस्सा आता थोडासा पातळ वाटत असला तरी देखील नंतर दाटसरपणा येतो. तर खूप जास्त जर घट्ट झालं असेल तर तुम्ही गरम पाणी घालून थोडंसं रस्सा पातळ करून घ्यायचा आहे. तर जवळजवळ 7 ते 8 मिनटं मी स्लो टू मीडियम फ्लेमवरती रस्सा उकळत ठेवलेला होता. तर 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रश्श्याचा कलर खूप छान आलेला आहे आणि रश्श्याला चांगला दाटसरपणा देखील आलेला आहे. तर आपलं मटकीच्या मोडाचं कालवण झालेलं आहे. तर सगळ्यात शेवटी मी इथं कोथिंबीर घातलेली आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे. तर या पद्धतीने मटकीच्या मोडाचं कालवण करून बघा, खूप मस्त होतं. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.